नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. कैरीचा सीझन सुरू झाला की कैरीचे वेगवेगळे पदार्थ आपण करून बघत असतो. तर अशाच कैरीची आज मी एक वेगळी चटपटीत अशी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. कैरीपासून बनवलेली कैरीची आंबटगोड चटणी. ही अगदी झटपट होणारी चटणी आहे, खूप मस्त लागते, एकदम टेस्टी लागते ही चटणी. उन्हाळा सुरू झाल्यावरती आपल्याला भाज्या खायचा खूप कंटाळा येतो, तर जरा अशी वेगळी चटणी जर अशी आपण खाऊन बघितली तर खरंच खूप छान लागेल. आणि ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा आमटी भाताबरोबर तोंडी लावणं म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बनवणार आहोत एक kairichirecipeinmarathi. तर आज आपण बनवणार आहोत कैरीची आंबटगोड चटणी. खूप छान लागते, अगदी टेस्टी आहे, अगदी झटपट होणारी आहे. कधी कधी आपल्याला भाज्यांचा कंटाळा येतो, तर अशी चटणी जर तुम्ही एकदा करून खाल्लीत तर तुम्ही नक्की परत करून खाल. तर त्यासाठी इथे मी एक स्वच्छ धुवून चांगली पुसून घेतलेली एक कैरी घेतली आहे. तर आता आपण ह्याचं देठ जे आहे हे कापून घेणार आहोत आणि ही कैरी आपण सोलून घेणार आहोत. तर आता आपली इथे कैरी सोलून झालेली आहे. माझ्याकडे इथे मोठी कैरी होती म्हणून मी ती वापरली. तुमच्याकडे जर लहान कैरी असेल तर तुम्ही ती घेतली तरी चालेल, पण अगदी छोट्या ज्या कैऱ्या येतात अगदी बारक्या त्या घेऊ नका, त्या कदाचित तुरट असू शकतात. तर जरा बऱ्यापैकी अशी मध्यम आकाराची कैरी जरी असेल तरी चालेल किंवा अशी मोठी कैरी असेल तरी चालेल. तर आता आपली कैरी ही चांगली सोलून झालेली आहे. आता आपण कैरीचे तुकडे करून घेणार आहोत. तर आता आपण कैरीचे तुकडे करून घ्यायचे घ्यायचे. हे बघा, मस्त अशी हलकीशी पिवळसर आहे कैरी. अशी जर कैरी तुमची असेल तर त्याची चटणी अजून छान लागेल. प्रथम आपण सर्व बाठ्याच्या बाजूचे भाग हे कापून घेणार आहोत. आपल्याला जर ह्याचे बारीक तुकडे करायचे आहेत. आता आपण बाठ्याला जे कैरीचा गर आहे तो पूर्ण काढून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपण बाठ्याचा पूर्ण गर हा काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर हा बाठा तुम्ही आमटीमध्ये सुद्धा टाकू शकता, त्याने एका आमटीला खूप छान चव येते. किंवा जर बाठ्याचा गर तुम्हाला नको असेल तर तसा गर असलेला बाठा सुद्धा तुम्ही आमटीमध्ये टाकू शकता. तर आता आपला आपण हा बाठा आता आपण हा ठेव बाजूला ठेवून देणार आहोत. तर आता आपल्या इथे सर्व या कैरीच्या फोडी या कापून झालेल्या आहेत. इथे मी ही chutney खलबत्त्यामध्ये करणार आहे, पण जर तुम्हाला ही मिक्सरवर वाटायची असेल तर तुम्ही मिक्सरवर पण वाटू शकता, पण ह्या चटणीची टेस्ट ही खलबत्त्यामध्ये कुटून ही जास्त छान येते. पण तुमच्या आवडीवर आहे, तर तुम्हाला मिक्सरवर करायची असेल तर तुम्ही मिक्सरवर पण करू शकता. तर इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. तर यामध्ये आपण या कैरीच्या फोडी या घालणार आहोत. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक छोटा कांदा बारीक चिरलेला. ही खूप वेगळी chutney आहे, अगदी झटपट होणारी आहे. फक्त ही chutney जास्त टिकत नाही, अगदी आयत्या वेळेला करून खायची आहे. फार तर फार अगदी एक दिवस राहू शकते, अदरवाईज ही chutney जास्त टिकत नाही. पण ही आयत्या वेळेला बनवून खाणारी chutney आहे, ही तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरले, पण जर तुम्हाला साधं तिखट वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. मला इथे या चटणीला रंगसुद्धा हवा आहे आणि कमी तिखट हवं आहे म्हणून मी इथे वापरले. जर तुम्हाला तिखटाचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमीसुद्धा करू शकता किंवा वाढवू शकता. तर इथे मी घेतले दोन टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून भाजलेला दाण्याचं कूट, चवीनुसार मीठ. आता आपल्या इथे सर्व साहित्य घालून झालेलं आहे. आता आपल्याला ही chutney कुटायची आहे. या चटणीची कुटून खूप छान चव येते, पण जर तुम्हाला कुटलेली नको असेल किंवा तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरवरती सुद्धा करू शकता, किंवा जर तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तुम्ही पाट्यावर सुद्धा ही वाटली तेव्हा तर तरी सुद्धा तुमची ही chutney खूप छान बनेल. अशा प्रकारे आपण ह्याला छान असं कुटून घ्यायचंय. थोडंसं माझं कुटून झालेलं आहे, अजून आपलं बाकी आहे. चमच्याने असं बाजूला जे लागलेलं आहे ते असं मध्ये करून घ्यायचंय. आपलं थोडंसं कुटून झालंय. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून गूळ, किसलेला गूळ. ह्याने एक खूप छान चव येते, पण हा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला गूळ नको असेल तर नाही घातला तरीही चालेल. तर आता आपण ह्याला परत कुटायला सुरुवात करूया.
हे बघा, आपली अशी छान मऊसूत chutney वाटून झालेली आहे. इथे आपण जो कांदा घालतो त्याला जे पाणी सुटतं त्याच्याबरोबर ही chutney व्यवस्थित वाटली जाते. यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. तर आता आपली ही chutney झालेली आहे. आता आपण ही chutney एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता आपली इथे कैरीची आंबट गोड chutney तयार झाली आहे. बघताय तुम्ही, याचा रंगसुद्धा खूप छान आलाय, एकदम असा लालसर आलाय, कारण आपण इथे काश्मीरी मिरची पावडर वापरले. पण जर तुम्हाला साधं तिखट वापरायचं असेल तर तुम्ही तिखट वापरू शकता. तर आता आपल्याला ह्या चटणीवरती घालायची ती फोडणी. तर आता आपण फोडणी करून घेऊया. आपली पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून मोहरी. मोहरी चांगली तडतडली. आता आपण गॅस बंद करूया. गॅस बंद केलेला आहे. आता आपण ही मोहरीची फोडणी यावरती घालणार आहोत. त्याआधी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे एक टीस्पून हिंग. हिंग हा असा घालायचा आहे कारण जर तुम्ही एकदम टाकला तर तो जळू शकतो. तर आता आपल्याला ही फोडणी जी आहे या ही या चटणीवर घालायची. तर आता आपली चटणीवरती फोडणी घालून झालेली आहे. आता आपण ही chutney मिक्स करून घेऊया. तर आता आपली chutney मिक्स करून झालेली आहे. फक्त ही जी chutney आहे ही जास्त टिकत नाही. ही chutney तुम्ही आयत्या वेळेलाच बनवून खाऊ शकता, कारण आपण यामध्ये कांदा घातलेला आहे. तर आता आपली इथे कैरीची आंबट गोड आणि झटपट होणारी chutney ही तयार झालेली आहे. ही chutney तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन पण खूप कंटाळा येतो आणि आता कैरीचा सीझन पण सुरू आहे. तर अशी kairichichatni तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही भाकरीबरोबर पोळीबरोबर अप्रतिम लागते किंवा तोंडी लावणं म्हणून तुम्ही आमटी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर ही chutney तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपली इथे कैरीची आंबट गोड chutney ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.